हॅलो एव्हरीवन, हे रूप बघून तुम्हाला कुणाची आठवण आली हे मला सांगा. त्याआधी आज संध्याकाळी मी चण्यांचा रस्सा बनवला होता, स्पेशली आईसाठी, कारण तिला बरं नाही. हे खूप पौष्टिक असतं आणि सर्दी खोकल्यासाठी तर अतिउत्तम. आणि अद्विकलासुद्धा मी हे देते, म्हणून मग सगळ्यांसाठीच बनवला. जो मसाला लागतो ना तो मी मिक्सरला फिरून घेतला आणि मग चणे कुकरला उकडून घेतले होते. ह्यावेळेस चणे मी जरा खलबत्त्यामध्ये फोडून घेतले होते, हे मला ताईने सांगितलं आहे, कारण ह्यामुळे ना मसाला छान चण्यामध्ये मिक्स होतो आणि मग रसातसुद्धा जरा जाडसर लागतो. त्याच्यामुळे मग नंतर सगळं मिक्स करून मग गॅसवर थोडा वेळ उकळ येण्यासाठी ठेवलं. मग तोपर्यंत जी किचनवरची भांडी होती ती मी आवरून घेत होते. आज नवमी आहे आणि पावसामुळे काही कळालं नाही की नवरात्र कधी आली आणि कधी संपली, कारण आमचं तर कुठेच जाणं झालं नाही, कारण पाऊसच तेवढा होता आणि संडेला तर पावसाने अजिबातच ब्रेक घेतला नव्हता, म्हणून आम्हाला कुठेच नाही जाता आलं. आणि गरब्याला गेलो होतो सॅटर्डे नाईटला, पण तेव्हा पण पावसामुळे तुम्ही बघितलंच लगेच आम्हाला निघावं लागलं. अगदी थोडा वेळ आम्ही थांबलो. आज पाऊस बऱ्यापैकी कमी झाला आहे म्हणून आम्ही जाणार आहोत. शेजारीच गावदेवीचं मंदिर आहे, तिथे छान उत्सव असतो आणि देवीचं दर्शनसुद्धा घेता येईल. इकडे रस्सासुद्धा रेडी होता, म्हणून म्हटलं सगळ्यांना देते फटाफट, कारण हा गरमच प्यायचा असतो. आणि मग अद्विकलासुद्धा भरून घेते आणि त्यानंतर आम्हाला स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. बाजूला कन्यापूजन होतं आणि एक भैरव भैरव लागतं, त्याच्यामुळे मग अद्विकला त्यांनी बोलवले की अद्विकलासुद्धा पाठवा. सो अद्विकला मी छान रेडी केलं आणि तिकडे पाठवलं. आणि तिकडे ना सगळ्या मुली एकदम क्यूट क्यूट बिचारे रेडी होऊन बसलेल्या कन्यापूजनासाठी. सो अद्विकला मी तिथे सोडलं आणि मग मी स्वयंपाकाला लागले. आईच्या तोंडाला थोडीशी टेस्ट तापामुळे हे झाली, म्हणून मग ती म्हटली की मला झुणका बनव, म्हणून मग चपात्या मी ऑलरेडी करून घेतलेल्या आणि इकडे झुणका बनवला आणि थोडंसं तिखट बनवला. आता हा मला येत नव्हता, पण मी आईला विचारून विचारून बनवला आणि नंतरचा मी फोटो घ्यायला विसरली, पण झुणका ना छान झालेला, आईला आवडला. थोडंसं तिखट बनवलेलं, कारण पावसामुळे पाण्या सॉरी तापामुळे ना तिचं तोंड थोडंसं फिकं झालेलं. आता अद्विक हे काही खाणार नव्हता, म्हणून त्यासाठी ना मी पीठ मळून ठेवलेलं आणि त्याला छान पराठा केला आलूचा, कारण मग त्याला ते आवडतं. मग म्हणून फटाफट सगळं आवरलं आणि मग आम्ही गेलो देवीच्या मंदिरात आणि तिथे ना छान सादरीकरण केलं होतं. म्हणजे अगदी आम्हाला लांबून बघून ना ह्या सगळ्या मूर्त्याच वाटल्या आणि कुणालाही वाटेल की ही मूर्ती आहे, एवढं छान सादरीकरण होतं. छत्रपती संभाजी महाराज, कोल्हापूरची अंबाबाई, कालेश्वरी माता, ज्योतिबा आणि आई एकविरा आणि खूप छोट्या छोट्या मुलांनीसुद्धा छान छान गेटअप केले होते आणि एकविरा आईचं तर एकदम तेजस्वी रूप दिसत होतं. सो तुम्हाला कोणता लुक आवडला मला नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.